संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं महिम्न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधिगृह्णन् ममापीश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरी भेटी विठ्ठल विठ्ठल. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषामुखे वदविले कोटवरी वानू याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृत्तिकेची. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने संपन्न होत असलेला हा आळंदी क्षेत्रातला भव्य दिव्य सोहळा निळामणी जाणोनी संत येती धावत प्रतिवर्ष. कोणाला निमंत्रण नाही, कोणाला पत्रिका नाही, कोणाचा कोणाला फोन नाही, परंतु कार्तिकीची माऊलींची वारी आली की सगळे भक्त पळत सुटतात. कोण कोण येतं? प्रतिवर्षे सनकादिक यात्रे येते उपासक नित्य शुद्ध बुद्ध असंग निर्विकार परमात्म स्वरूप आत्माराम स्थितीमध्ये राहणारे सगळेच महात्मे, सगळेच संत, जगातली सगळी तीर्थ ही ज्ञानोबारायांच्या दर्शनाला, माऊलींच्या समाधी सोहळ्याला या अलंकापुरीमध्ये येत असतात. तद्वत आपण सुद्धा या अलंकापुरीमध्ये 2-4 दिवसाच्या वास्तव्याला आलेलो आहे. या क्षेत्राचा काहीतरी विधी आहे. इथं इंद्रायणी मातेचं स्नान घडावं, या क्षेत्राची परिक्रमा घडावी आणि या क्षेत्रामध्ये कीर्तन श्रवण घडावं, भजन व्हावं, उपासना व्हावी. साधक दशेमध्ये 5-7 दिवस घालवण्याचा खूप चांगला पर्वकाळ म्हणजे ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे. आणि अशाच या 728व्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यात गेल्या वर्षीच मला आदरणीय स्वामींनी म्हटलं की तुम्ही सेवा करा, पण मला काही शक्य होत नाही. शक्यतो आळंदीमध्ये कीर्तनच करणं शक्य होत नाही. का होत नाही? कारण बाकी काही फड परंपरेचे उत्सव आहे, सेवा आहे.
त्यातून टाळाला जरी आपल्याला संधी मिळाली, टाळ घेऊन कुठंतरी उभं राहिलो तरी खूप झालं. पण स्वामींचा आग्रह गेल्या वर्षी होता आणि या वर्षी स्वामींचा तो शब्द मला डावलता आला नाही. अभंग श्री भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचा आहे. या अभंगाच्या द्वारा नामदेव महाराज संतांचं महिमान आपल्या पुढं गात आहे. आळंदी क्षेत्रात ज्ञानोबाराय सोडून दुसरं काय सांगायचं? सांगूच नाही. कशा करता सांगायचं? सगळ्या संतांनी ज्ञानोबारायांचं वर्णन केलंय महाराज, त्यातला एखादा अभंग घ्यावा आणि ज्ञानोबाराय या भूमीमध्ये सांगावे, या भूमीत इंद्रायणी माता सांगावी, या भूमीत सिद्धेश्वर परमात्मा सांगावा, दुसरं काय सांगावं? ज्ञानोबारायांचं वर्णन केलं नाही असा संतच नाही. कदाचित असला तर संत नाही. विठ्ठल विठ्ठल. पण ज्ञानोबारायांचं वर्णन हे I witness आहे, प्रत्यक्ष वर्णन आहे. कारण ज्ञानोबारायांच्या सहवासामध्ये चांगला कालावधी नामदेवरायांनी घालवलेला आहे. त्यामुळं हे प्रत्यक्षदर्शी केलेलं वर्णन आहे. ऐकून केलेलं वर्णन वेगळं आणि प्रत्यक्ष पाहून केलेलं वर्णन वेगळं. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांना पूर्णतेनं निहाळलं. अगदी ज्या ज्ञानोबारायांबरोबर एका कालावधीत नामदेवराय तीर्थयात्रेला जायला तयार नव्हते, भगवंताने पाठवलं. पण जेव्हा ज्ञानोबारायांचा त्या तीर्थयात्रेत परिचय झाला, नामदेवरायांना इतका जीवाचा मित्र मिळालाच नाही महाराज पुन्हा. मी धाडसानं बोलतोय आपल्या समोर. ज्ञानोबारायांची आणि नामदेवरायांची खूप जीवाभावाची मैत्री. आज मैत्री ही कोणाशी कशी करावी असं जर कोणाला शिकायचं असेल तर ज्ञानोबाराय नामदेवरायांची तीर्थावळीची प्रमाण वाचा. नामदेवरायांचं जनाबाईनं केलेलं वर्णन आहे का? सखा विरळा ज्ञानेश्वर नामया
नामयाचा
नामयाचा.
नामयाचा जो जिव्हार, नामयाचा जो जिव्हार, नामयाचा जो जिव्हार.
सकळ विरळा
ज्ञानेश्वर,
नामयाचा.